समाज माध्यमांवर जगभरातील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असल्याचं आपण पाहत असतो. त्यात प्राण्यांचे देखील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा जंगलातील व्हिडिओ देखील सिंह, वाघ, बिबट्यासारखे हिंस्र प्राणी, हरिण, कुत्रा यासारख्या प्राण्यांची शिकार करताना दिसतात. अनेकदा काही प्राणी मानवी वस्तीत येऊन माणसांवरही हल्ला करतात. असे थरकाप उडवणारे व्हिडिओ समाज माध्यमांवर क्षणात व्हायरल होतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यात एक सिंह लहान मुलाला पाहून चवताळल्याचं दिसतंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आतापर्यंत असे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाले. त्यात वाघ, बिबट्या यासारख्या प्राण्यांनी लहान मुलांवर हल्ला केल्याचं दिसून आलंय. अनेकदा खेड्यासारख्या ठिकाणी वाघ, बिबट्याची दहशत माजलेली असते, ज्यात असे हल्ले ते करताना दिसतात. नुकत्याच व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्येही एक सिंह लहान मुलाला पाहून त्यावर हल्ला करतो, पण पुढे व्हिडिओ तसं काही होतं ज्याचा तुम्ही कधी विचार केलाही नसेल. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @WildAnimalsEarth या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की लहान गोंडस मुलगा सिंहाला पाहण्यासाठी उभा असतो. त्याचवेळी समोरच्या गुहेतून सिंह त्या लहान मुलाकडे बघत खाली उतरतो. काही वेळ सिंह तिथेच मुद्दाम शांतपणे बसल्यासारखं दाखवतो. काही वेळानं तो मुलगा सिंहाकडे पाठ करून थांबतो आणि त्या संधीचा फायदा घेत अचानक सिंह मुलाच्या दिशेने धाव घेत त्याच्यावर झेप घेण्याचा प्रयत्न करतो. पण सिंह आणि तो मुलगा यांच्यामध्ये एक जाड काचेची भिंत असल्यानं सिंह त्या काचेवर जाऊन आपटतो. यावेळी सिंहाचा अपेक्षा भंग होतो. दोघांमध्ये काचेची भिंत असल्याचं सिंहाला कळत नाही, पण सिंहाची झडप पाहून तो मुलगाही काही क्षण घाबरतो. हा व्हिडिओ एका ॲनिमल पार्कमधील असून तो सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय.